खून करून पळालेल्या आरोपीस पनवेल शहर पोलीस ठाणे व भूम पोलीस ठाणे यांनी संयुक्त कारवाई करून पनवेल येथून अटक केली आहे. भूम पोलीस ठाणे हद्दीतील आरोपी सूरज लहू तोडकर, वयवर्ष 20, याने त्याची पत्नी पौर्णिमा, वयवर्ष 18, राहणार पुणे, हिचा गळा दाबून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने पेट्रोल टाकून पूर्ण शरीर जाळले होते. परंतु मयत महिलेचे प्रेत हे आरोपीने त्याची अल्पवयीन प्रेयसी हिचे आत्महत्या असल्याचे भासवण्याकरिता तिचे साईड नोट नमूद मृतदेहाजवळ टाकली होती. सदर गुन्ह्यातील आरोपी सूरज तोडकर व इतर आरोपीविरुद्ध तिथे गुन्हा भूम पोलीस ठाण्यात दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी सूरज लहू तोडकर हा पनवेल बस स्टँड अमरधाम परिसरामध्ये त्याचे मोटारसायकलवरून येणार असल्याची माहिती भूम पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक शशिकांत तवार यांना मिळाली. त्यांनी पनवेल शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथक अधिकारी अभयसिंह शिंदे यांना कळवली. सदरची माहिती पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना दिली असता त्यांनी पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 विवेक पानसरे व सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांना दिली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहर पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक गुन्हे अंजुम बागवान, पोलीस निरीक्षक प्रशासन प्रवीण भगत, पोलीस उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे, पोलीस हवालदार परेश म्हात्रे, पोलीस शिपाई प्रसाद घरत, पोलीस शिपाई साईनाथ मोकळ असे पथक तयार करण्यात आले. प्राप्त माहितीच्या आधारे पनवेल शहर पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे खास पथक तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक तवार व पथक असे आरोपींना शोध घेणेकामी सदर गुन्ह्यांच्या अनुषंगाने तांत्रिक व गुप्त बातमीदाराच्या आधारे आरोपीची माहिती प्राप्त केली असता सदर आरोपी हा चिपळेगाव येथे राहत असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्याप्रमाणे चिपळेगाव येथे येण्या जाण्याच्या रस्त्यावर दोन पथक तयार करून सदर आरोपीसाठी सापळा रचला असता काही वेळात एक इसम संशयित दुचाकीवर एका महिलेसह येताना दिसला. तात्काळ सापळा रचून बसलेल्या पथकाने सदर संशयित मोटारसायकलचा पाठलाग करून सदर इसमास ताब्यात घेतले असता हा नमूद गुन्ह्यातील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. अधिक तपासात त्याने त्याची पत्नी पौर्णिमा हिचा त्याने विवाहबाह्य दुसऱ्या मुलीसोबत असलेल्या प्रेमसंबंधास तिचा विरोध असल्याने तिचा गळा दाबून तिची हत्या करून तिची ओळख न पटण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह पेट्रोल टाकून जाळला. सदरचा गुन्हा स्वतःचे अस्तित्व लपवून पनवेल येथे जेसीबीवर चालक म्हणून काम करून पनवेल परिसरात राहत होता, अशी माहिती त्याने दिली आहे. सदर आरोपीस पुढील कायदेशीर कार्यवाहीकरिता सहपोलीस निरीक्षक तवार, भूम पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई या पोलीस उपायुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सहाय्यक आयुक्त संजय येनपुरे, अपर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांच्या सूचनेनुसार व पोलीस उपायुक्त विवेक पानसरे, सहपोलीस आयुक्त अशोक राजपूत यांचे मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.